अर्पिता ऐक आता बरं का. लय गरम गरम उन्हात होत होत गरम, लय गरम गरम उन्हात लय होत होत गरम. काय सांगू तुला अर्पिता, खरंच काय सांगू तुला अर्पिता, मला कधीच काय सुधरत नाही आरामाशिवाय दुसरं काय.
हम्म.
सारखं आराम करू वाटतं, काय करावं?
गरम गरम उन्हात फिरू नका उन्हात अनात.
वा वा, क्या बात आहे.
गरम गरम उन्हात फिरू नका उन्हात अनात.
हम्म.
सर्दी होईल पवनचे बाप्पा तुम्हाला. काय आहे तुमच्या मनात सगळं माझ्या कळते कानात.
ते कानात नसतं, ध्यानात असतं ग.
ध्यानात म्हणजे असं नसतं, ध्यानात कसं कळेल?
मग मग कानात कळतं काय?
हम्म.
बर बर बर, चालतंय. नेमकं काय?
बर मोठ्या नाही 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 एवढ्या मोठ्या सणात जाऊ नका तुम्ही रानात. एवढ्या मोठ्या सणात जाऊ नका तुम्ही रानात.
हा,
कारण सण आहे ना म्हणून म्हणले, दुसरं काय नाही.
मग काम असल्यावर काय तू जाते काय माझ्या बदलीवर?
अहो सणा दिवशी कामाला जात नसते ती पवनचे पप्पा. आता वर्षभर काम करावं लागतंय म्हणून बसून खायचं असते पोळ्या. म्हणजे वर्षी वर्षभर बसून खात माणूस पवनचे पप्पा.
बर बर, चालतंय चालतंय.